10 वर्षाचा एक मुलगा जो 1 ते 100 ही बेरीज काही सेकंदात करून दाखवतो आणि त्याच्या सर्व शिक्षकांना हादरवून टाकतो. पुढे जाऊन त्याला प्रिन्स ऑफ मॅथमॅटिक्स किंवा गणिताचा राजपुत्र ही उपाधी मिळाली. हो, आपण बोलत आहोत carl gauss या गणितज्ञाबद्दल. कार्ल गॉसचा जन्म 30 एप्रिल 1777 मध्ये जर्मनीमध्ये झाला. त्याचा IQ इतका जबरदस्त होता की वयाच्या तिसऱ्या वर्षी त्याने आपल्या वडिलांनी अकाउंट्समध्ये केलेल्या चुका काढल्या होत्या आणि त्या दुरुस्त देखील केल्या होत्या. तो 10 वर्षाचा असताना त्याच्या एका शिक्षकाने त्याला 1 ते 100 या संख्यांची बेरीज करून दाखवण्यास सांगितले. बाकीची मुलं कागद पेन्सिल घेऊन लिहित बसली. कार्लने एका क्षणात त्याचा आन्सर दिला, 5050. हे त्याने कसं केलं तर त्याने एक फॉर्म्युला शोधला, n times n plus 1 upon 2. हा फॉर्म्युला आपण आजकाल अरिथमॅटिक प्रोग्रेशन या इयत्ता 10वीला शिकवल्या जाणाऱ्या चॅप्टरमध्ये शिकतो. AP बद्दलची एक कंप्लीट लिंक इथे वरती दिलेली आहे, ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देखील लिहिलेली आहे. जर तो फॉर्म्युला कसा आला हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच ती लिंक क्लिक करा. कार्ल गॉसने आपलं संपूर्ण आयुष्य गणित, विज्ञान आणि खगोलशास्त्राला वाहिलं, म्हणूनच आजही त्याला प्रिन्स ऑफ मॅथमॅटिक्स किंवा गणिताचा राजपुत्र म्हणून ओळखलं जातं. आज कार्ल गॉसचा जन्मदिवस आहे. तुमचं मूल पुढच्या कार्ल गॉस सारखं बनू शकतं, पण त्यासाठी योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. म्हणून The Learners Academy, जे शिक्षणासाठी एक विश्वासू नाव आहे, त्याला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.